आकाशवाणी मुंबई मनोज आणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या जो देश आपला इतिहास जपतो त्याचं भविष्यही सुरक्षित असतं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय बैठक सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्र्यांनी केलं स्पष्ट आणि कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर पाचशे चौतीस धावांचं आव्हान जो देश आपला इतिहास जपतो त्याचं भविष्यही सुरक्षित असतं असं प्रधानमंत्री म्हणाले याच उद्देशानं देशातल्या देशा गावांचा इतिहास जतन करण्यासाठी एक निर्देशिका तयार करायचा प्रयत्न सुरू आहे प्राचीन काळातलं सागरी प्रवासाबद्दलच्या भारताच्या क्षमतेशी संबंधित पुरावे जतन करायची मोहीमही सुरू केली आहे असं त्यांनी सांगितलं प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते हा या कार्यक्रमाचा एकशे सोळावा भाग होता याच प्रयत्नांचा भाग म्हणून गुजरातमध्ये लोथल इथं एक संग्रहालय उभारलं जात असून नागरिकांकडे कोणत्याही हस्तलिखिताची वा ऐतिहासिक दस्तऐवजाची प्रत असेल तर त्यांनी ती भारतीय राष्ट्रीय अभिलेखागाराच्या मदतीनं जतन करावी असं आवाहन त्यांनी केलं यावेळी प्रधानमंत्र्यांनी गयाना ओमान स्लोवाकिया यासारख्या देशांसह इतरत्रही स्थलांतरित झालेल्या भारतीयांनी त्या प्रदेशाशी एकरूप होतानाही आपला भारतीय वारसा आणि संस्कृतीच्या नोंदणीकरणासाठी करत असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली डिजिटल अटक या प्रकाराची तरतूद अस्तित्वात नसून हे लोकांना फसवायचं कारस्थान असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र नरें नरें मोदी यांनी आज पुन्हा एकदा स्पष्ट केलं अशा प्रकारच्या गुन्ह्यांना ज्येष्ठ नागरिक जास्त बळी पडतात अशा परिस्थितीत त्यांना जागरूक करणं आणि सायबर घोटाळ्यांपासून वाचवण्यामध्ये त्यांना मदत करणं ही आपली जबाबदारी असल्याचं ते म्हणाले यावेळी प्रधानमंत्र्यांनी एक पेड मा के नाम या मोहिमेच्या यशाबद्दलही श्रोत्यांना सांगितलं या मोहिमेअंतर्गत अवघ्या पाच महिन्यांमध्ये शंभर कोटी वृक्ष लागवडीचा टप्पा पार झाला असल्याची ते माहिती त्यांनी दिली ही मोहीम आता जगभर पसरल्याचं ते म्हणाले एक पेड मा के नाम अभियान अब दुनिया के दूसरे देशों में भी फैल रहा है जब मैं गयाना में था तो वहाँ भी इस अभियान का साक्षी बना वहाँ मेरे साथ गयाना के राष्ट्रपति डॉक्टर इरफान अली उनकी पत्नी की माताजी और परिवार के बाकी सदस्य एक पेड़ माँ के नाम अभियान में शामिल हुए आज राष्ट्रीय छात्र सेना दिवस असले तो स्मरण प्रधानमंत्री ने आपणही राष्ट्रीय छात्रसेनेत होतो त्यावेळेचा आपला अनुभव स्वतःसाठी अमूल्य आहे असं ते म्हणाले राष्ट्रीय छात्रसेनेमुळे युवावर्गात शिस्त नेतृत्व आणि सेवेची भावना रुजते असं त्यांनी सांगितलं सध्याच्या काळात राष्ट्रीय छात्रसेनेमधल्या मुलींची संख्या पंचवीस टक्क्यांवरून वाढून चाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचली असल्याचं त्यांनी सांगितलं विकसित भारताच्या जडणघडणीत युवा वर्गाची भूमिका मोठी आणि महत्त्वाची असणार आहे असं प्रधानमंत्री म्हणाले जेव्हा युवा मनं एकत्र येऊन देशाच्या भावी वाटचालीबद्दल विचारमंथन करतात तेव्हा त्यातून दिशा दाखवणारे ठोस मार्ग निघतात असं त्यांनी सांगितलं हेच लक्षात घेऊन येत्या बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद यांच्या एकशे बासष्टाव्या जयंतीदिनी साजऱ्या होणाऱ्या युवा दिनाच्या निमित्तानं दिल्लीत अकरा आणि बारा जानेवारीला भारत मंडपम इथं विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग या उपक्रमाअंतर्गत युवा मेळाव्याचं आयोजन केलं असल्याची माहिती त्यांनी दिली या मेळाव्यात देशाच्या तळागाळातून निवडलेले दोन हजार तरुण तरुणी सहभागी होणार आहेत आपण लाल किल्ल्यावरून युवा वर्गाला राजकारणात येण्याचं आवाहन केलं होतं त्या अनुषंगानंच या उपक्रमाचं आयोजन केलं असल्याचं ते म्हणाले जगभरातली प्रतिष्ठित तज्ज्ञांसह आपणही या उपक्रमात सहभागी होणार आहोत या उपक्रमातून युवावर्गाला त्यांच्या कल्पना मांडायची संधी मिळेल तसंच त्या प्रत्यक्षात साकारण्यासाठी कृती आराखडाही तयार करता येईल असं म्हणत आपण सारे मिळून देश घडवूया आणि देशाचा विकास करूया असं आवाहन त्यांनी यावेळी केलं पुस्तकं माणसाची सर्वात जास्त चांगली मित्र असतात आणि ग्रंथालयं ही मैत्री घट्ट करणारी उत्तम जागा असतात असं म्हणत देशभरात ग्रंथालयांची सोय उपलब्ध करून देण्यासाठी सामान्य नागरिकांकडून होत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली समाजाच्या सक्षमीकरणासाठी वाचनालयं खूपच उपयुक्त ठरत असून नागरिकांनीही आपलं जीवनमान बदलण्यासाठी पुस्तकांशी मैत्री वाढवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं यावेळी प्रधानमंत्र्यांनी पर्यावरण वन्यजीव संवर्धन तसंच स्वच्छतेचं महत्त्व आणि त्यादृष्टीनं होत असलेल्या प्रयत्नांचा पुन्हा एकदा मन की बातमध्ये उल्लेख केला स्वच्छतेसाठी शासकीय कार्यालयांमध्ये राबवलेल्या उपक्रमांची तसंच नागरिकांकडून सुरू असलेल्या उपक्रमांची माहितीही त्यांनी श्रोत्यांना दिली या निमित्तानं त्यांनी अक्षरा आणि प्रकृती या मुंबईतल्या दोन मुली आपल्या सहकाऱ्यांसोबत चिन्ह्यांपासून फॅशनचे कपडे तयार करत असल्याचा उल्लेख करून त्यांच्या उपक्रमाची प्रशंसा केली अशा प्रयत्नांमुळे देशाच्या स्वच्छता मोहिमेला चालना मिळते आणि ही एक अविरत किंवा अखंड चालणारी मोहीम आहे असं ते म्हणाले या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीच्या दंडणीत विजयानंतर महाराष्ट्रात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे नवीन मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित करण्यापूर्वी युतीचे तिन्ही पक्ष आपापल्या विधिमंडळ पक्षांच्या स्वतंत्र बैठका घेत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत त्यांची त्यांच्या पक्षाच्या गटनेतेपदी निवड झाली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज प्रसिद्ध होईल त्यानंतर पंधरा ऑक्टोबर रोजी जाहीर झालेली आचारसंहिता संपुष्टात येईल अशी माहिती निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी दिली आहे दरम्यान या निवडणुकीत भाजपा आणि महायुतीला विक्रमी यश मिळालं तर काँग्रेस आणि महाविकास आघाडीला कधी नव्हे इतक्या कमी जागा मिळाल्या आहेत निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरच्या अंतिम आकडेवारीनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा महायुतीतल्या प्रमुख पक्षांना मिळाल्या आहेत भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागांवर विजय मिळाला असून शिवसेनेला सत्तावन्न तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकेचाळीस जागांवर विजय मिळाला आहे महाविकास आघाडीतल्या प्रमुख तीन पक्षांना फक्त सेहेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस जागा मिळाल्या काँग्रेसला सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दहा जागांवर जनतेनं कौल दिला समाजवादी पक्ष जनसुराज्य पक्ष आणि अपक्षांना प्रत्येकी दोन जागी विजय मिळाला आहे राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष राष्ट्रीय समाज पक्ष एम आय एम मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शेतकरी कामगार पक्ष आणि राजर्षी शाहू विकास आघाडी या पक्षांनी प्रत्येकी एका जागेवर बाजी मारली आहे लोकसभेच्या नांदेड आणि वायनाड या दोन जागांसाठीच्या पोटनिवडणुकीचे निकालही काल स्पष्ट झाले त्यात नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण यांचे पुत्र रवींद्र चव्हाण यांनी एक हजार चारशे सत्तावन्न मतांच्या निसट्ट्या आघाडीने विजय मिळवला महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्याविषयी महायुतीचे सर्व घटक पक्ष मिळून चर्चा करू असं शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सांगितलं महायुतीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटप करताना कोणतेही मतभेद नव्हते त्यामुळे सत्ता स्थापन करतानाही मतभेद नाहीत असं शिंदे यांनी स्पष्ट केलं संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी म्हटलं आहे नवी दिल्लीत सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते अधिवेशनादरम्यान लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज सुरळीत पार पाडायचं आवाहन रिजिजू यांनी विरोधी पक्षांना केलं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही सर्वपक्षीय बैठक झाली केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल एल मुरुगन बिजू जनता दलाचे खासदार सस्मित पात्रा समाजवादी पक्षाचे खासदार रामगोपाल यादव एम डी एम खासदार वायको काँग्रेसचे खासदार प्रमोद तिवारी जयराम रमेश संसदेच्या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित होते हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार असून ते वीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे मात्र सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त सदनाचं कामकाज होणार नाही राज्य विधानसभा निवडणूक निकालानंतर काल हिंगोलीत शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद होऊन गोळीबार झाल्याचं वृत्त आहे काल दुपारी दोन वाजाच्या सुमाराला झालेल्या या घटनेत पाच जण जखमी झाले या गोळीबारात संतोष बांगर यांच्या पुतण्याला गोळी लागल्याची माहिती आहे त्याला हैदराबाद इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे या प्रकरणी हिंगोली पोलीस ठाण्यात साठ ते सत्तर जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे क्रिकेट भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पर्थ इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी पाचशे चौतीस धावांचं आव्हान ठेवलं आहे शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाच्या एक बाद शून्य धावा झाल्या होत्या ठळक बातम्या पुन्हा एकदा जो देश आपला इतिहास जपतो त्याचं भविष्यही सुरक्षित असतं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय बैठक सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्र्यांनी केलं स्पष्ट आणि कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर पाचशे चौतीस धावांचं आव्हान याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार